आणि त्यांच्या गरजा थोड्याफार प्रमाणात पूर्ण करण्यासाठी प्रोजेक्ट फॅन्ड्री या नेटिझन ग्रुपने संवेदना सामाजिक बांधिलकीची या उपक्रमाअंतर्गत 15 ऑगस्ट दिनानिमित्त या अनाथ आश्रमातील मुलांना भेट देऊन तेथील मुलांबरोबर एक दिवस घालवला. 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून प्रोजेक्ट फॅन्ड्रीने या अनाथ आश्रमातील लहान मुलांना यावेळी कपडे, कडधान्य, डाळी इत्यादी जीवनावश्यक वस्तू देऊन थोडीफार मदत केली आहे. याबद्दल प्रोजेक्ट फॅन्ड्रीची टीम लीडर स्नेहा कविस्कर यांनी अधिक माहिती दिली आहे.
ॲक्च्युली हे जे आश्रम आहे ते मला माझ्या घरातून, म्हणजे माझ्या भावाने मला सजेस्ट केलं होतं. ॲक्च्युली आमच्या इथली जी मुलं आहेत ती इथे येतात, बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करायचं सर्व इथे सेलिब्रेट करतात. त्यामुळे त्यांनी मला सजेस्ट केलं, तुम्ही जर एवढं खूप चांगलं काम करताय प्रोजेक्ट फॅन्ड्री, त्यांनी आपला पहिला प्रोजेक्ट जो झाला कोटबी इथला, तर त्याचे सर्व डिटेल्स बघितले आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही स्वामी विवेकानंद आश्रमाला भेट द्या, तिथे खूप सारी अनाथ मुलं आहेत. आता सध्या इथे 17 मुलं आहेत.
त्याचप्रमाणे या प्रोजेक्ट फॅन्ड्री टीममध्ये 300हून अधिक सदस्य सहभागी असून या टीमला अनेक संस्था सहकार्य करत असल्याचं प्रोजेक्ट फॅन्ड्री टीमचे सचिव विपुल पोरे यांनी सांगितले.
विद्यार्थी म्हणलं सदस्य, आमचे जे सदस्य टोटल आहेत, पहिला आम्हाला जवळजवळ 50 ते 100 आम्हाला रिस्पॉन्स मिळाला आणि ही संख्या जवळजवळ 300च्या वरती आता गेलेली आहे. फेसबुक आणि व्हॉट्सअप आमचं मुख्य माध्यम आहे आणि वेगळ्या संस्था समाजातले ते आम्हाला सहकार्य करतात. सीताराम चॅरिटेबल ट्रस्ट एक आहे, अद्वैत प्रतिष्ठान आहे, ओमकार ग्रुप म्हणून एक संस्था आहे, तेही आम्हाला सहकार्य करतात.
तसंच 14 फेब्रुवारी 2014 मध्ये प्रकाशित झालेला fandry या चित्रपटापासून आम्ही प्रोत्साहित होऊन या उपक्रमाला सुरुवात केली असल्याचं प्रोजेक्ट फॅन्ड्री टीमचे अध्यक्ष रवींद्र चाचे यांनी सांगितले.
मी रवींद्र चाचे. ॲक्च्युली काय आलं की फेब्रुवारीमध्ये fandry हा मूवी लागला आणि तो मी बघायला गेलो होतो. तर तो उपेक्षितांचं एक लव्ह स्टोरी म्हणून त्याचं प्रोजेक्शन झालं होतं. परंतु असं आहे ना ॲक्च्युली की बघताना म्हणजे खूप हर्ट होत होतं की असा समाज आहे की ज्याला एखादं जीन्स किंवा कपडे घेण्यासाठी सुद्धा खूप म्हणजे मेहनत करावी लागते. तर मग असं ठरवलं की आपण अशा मुलांसाठी काहीतरी करूया आणि मग त्या दृष्टीने मी आणि मग आमचे काही फेसबुकवरचे मित्र आहेत, त्यात विपुल पोरे आहे, प्रवीण दाभोळकर म्हणून एक आहे आमचा पत्रकार मित्र. तर अशा एक दोघा तिघा मुलांना सांगितलं की आपण काहीतरी करूया आणि मग त्या दृष्टीने आम्ही जुने कपडे जमवण्यासाठी म्हणून सुरुवात केली आणि जुने कपडे जमवता जमवता समाजात आपल्या खूप चांगले लोक आहेत आणि त्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि आर्थिक मदत केली.
दरम्यान प्रोजेक्ट फॅन्ड्री यासारख्या अनेक सामाजिक संस्थांनी पुढे सरसावत अशा या गरीब व गरजू मुलांना मदतीचा हात देऊन पुढे आणण्याची गरज आहे. कॅमेरामन निकेश शार्दूलसह गणेश कवडे, महाराष्ट्र टीव्ही.
बातमीपत्रामध्ये आपण आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, मात्र आता वेळ झाली आहे एका ब्रेकची.